आणि शशांक हगवणेच्या लग्नाच्या कार्यक्रमात लावणी डान्सर गौतमी पाटीलने डान्स केला होता बैलांच्या समोर गौतमी नाचली होती तिचे हे व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाले होते त्यानंतर आता वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर गौतमीचा हा डान्सचा व्हिडिओ पुन्हा व्हायरल होतोय गौतमी पाटीलने आज पत्रकारांशी संवाद साधताना वैष्णवी हगवणे प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे वैष्णवीसोबत खूपच चुकीचं झालं तिला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना शिक्षा मिळाली पाहिजे असं गौतमी पाटीलनं म्हटलंय वैष्णवी हगवणे प्रकरणावर प्रतिक्रिया देताना गौतमी पाटील म्हणाली की वैष्णवी हगवणेसोबत जे झालं ते खूपच दुर्दैवी होतं मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे मी एकच म्हणेल ज्यांनी ही चूक केली आहे जो आरोपी आहे त्याला कडक शिक्षा मिळाली पाहिजे मी वैष्णवी यांच्या बाजूनच आहे त्यांना न्याय मिळालाच पाहिजे हगवणेंकडून कार्यक्रमाचं मानधन मिळालं का या प्रश्नावर बोलताना गौतमी पाटील म्हणाली की हगवणे यांच्या कार्यक्रमात मला माझं संपूर्ण मानधन मिळालं कार्यक्रम छान झाला सगळं व्यवस्थित झालं व्हिडिओ आता परत व्हायरल झाला मला काही गोष्टी माहिती नव्हत्या मी जसे व्हिडिओ पाहायला लागले त्यानंतर मला सगळ्या गोष्टी कळाल्या माझ्या टीमकडून मला सगळं कळालं मी एकच विनंती करते आम्ही कलाकार आहोत त्यामुळे आम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये घालू नका आम्ही फक्त कला सादर करतो असंही गौतमी पाटील जे, जे ते खूप दुर्दैवी होतं मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे मी तर एकच म्हणाल की ज्याने हा म्हणजे ज्याने ही चूक केली जो आरोपी आहे जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाही जो आरोपी असेल जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळावी बस मी एवढंच सांगते आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनं असं वाटतंय कसं वाटणं ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे आणि असं नाहीये की आम्ही कलाकार आहोत आम्ही बऱ्याच गावी प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो की असं नाही आहे की पुढे काय होईल आम्हाला माहित नाही आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाहीये आम्ही कलाकार सादर करतो मी डा लावणी सादर करते डान्स सादर करते आमचे बरेच कलाकार आहेत पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीच काही माहीत नाही पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे कार्य काम वगैरे हे सगळी टीमच बघ मिळालं का ना सगळं मानधन मिळालं कार्यक्रम छान झाला सगळं व्यवस्थित झालं व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल मी बघितलं व्हिडिओ मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय मला मला काही गोष्ट माहित नव्हती ऍक्च्युली मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत का मला काय वाटलं की एखादं टाकत चुकून ते नंतर मला काही गोष्टी कळल्या मी बघितलं विचारपूस केली तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते ते बघतात सगळं ते, ते मला काही हे नाही पण आम्हाला मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना आम्ही कलाकार आहोत तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका मी कला सादर केली आहे बाकी काही नाही पुढचं मला काही माहीत नाहीये थँक्यू